हा नमस्कार, रविकांत तुपकर बोलतो बुलढाण्यावरून. ते आपलं जागदरी त्या वर्दडी त्या भागातल्या शेतकऱ्यांना आपण ते अं, कपाशीचं पहिलेला अं, म्हणजे कसं? अरे पण मग तुम्ही द्यायला नको होतं ना त्यांना. तुम्ही आता मध्येच कसं काय उपटायला सांगता त्यांना? तुम्ही काय शेतकऱ्यांना फसवायचा ठेका घेतला का? अं? का लाज वाटते का थोडी बोलताना? अरे हरामखोरा, शेतकऱ्यांना फसवतो आणि शेतकऱ्यांकडून पैसे लुबाडतो आणि वरतून अजून मगरुरीची भाषा करतो का? बोगस बियाणं विकतो, लोकांना प्लॉट लावायला लावतो, नंतर उपटून टाका म्हणतो. तुला लाज वाटते का काय? तुझी भाषा बरोबर आहे का बोलायची? काय धंदा करतो शेतकऱ्यांच्या भरोशावर आणि शेतकऱ्यांना शिव्या देतो. मात्र.